श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी असा विषय घेऊन आले आहे ज्याची सगळ्यांना खूप गरज आहे. चला तर मग बघूया कुठला आहे तो व्हिडिओ. प्रत्येकाला काही ना काही घरामध्ये मोठं शुभकार्य करायचं असतं, खूप स्वप्न असतात, काहींचं लग्न जमण्यासाठी प्रयत्न चालू असतात, तर कामामध्ये अशा खूप अडचणी येत असतात. तर त्या अडचणी दूर करणारा हा एक छोटासा उपाय आहे. तर सर्वजण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हा उपाय नक्की केल्याने तुमच्या कामातील जो अडथळा आहे, अडचण आहे, ती 100% दूर होणार आहे. चला तर मग बघूया कुठला आहे तो व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये काय माहिती आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ असा आहे आपला, रात्री झोपण्यापूर्वी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात काळे मीठ काचेच्या वाटीत ठेवावे. सकाळी हे मीठ एकत्र करून वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने घरात सुख राहते आणि अडचणी दूर होतात. मैत्रिणींनो, हा झाला अडचणी दूर करणारा उपाय. त्याचबरोबर मी आता दुसरा उपाय आणखीन एक सांगणार आहे, जो खूप अत्यंत प्रभावी आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे. असाच आपल्या कामामध्ये प्रॉब्लेम्स, अडथळे, अडचणी दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक टीप ही नक्कीच देत असते, ते सर्वजण फॉलो केल्याने सर्वांनी तुम्हाला 100% त्याचा फायदा होणार आहे. चला तर मग मी सुरुवात करते माझ्या दुसऱ्या टिपला. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये पिवळी मोहरी जी असते, ज्याला हिंदीमध्ये पिली सरसो असंही म्हटलं जातं, ते साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी पिवळी मोहरी लक्षात ठेवा, काळी नाही, पिवळी मोहरी दुकानातून आणून ठेवायची आहे आणि ती अमावस्येच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी रात्री घरामध्ये सगळ्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी फेकायची आहे आणि सकाळी उठल्यानंतर ती झाडूने पूर्ण घरातून झाडून घ्यायची आहे आणि कचऱ्यात टाकायची आहे. असे केल्याने तुमच्या घरातील निगेटिव्हिटी तर दूर होतेच, घरात सकारात्मकता वाढते, घरात वृद्धी होते, लक्ष्मी मातेची प्रसन्नता तुम्हा सर्वांवर कायम राहील. आणि मी आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच छान छान उपाय आणि तोडगे मी तुमच्यासाठी घेऊन आल्यावर व्हिडिओचा नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला लगेच मिळेल आणि व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.